नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अख्ख्या महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं आदतचं मैदान आज पेडगावमध्ये पार पडलं आणि या पेडगावमध्ये आज एक जसं आपण म्हणतो की भविष्यातला हिंद केसरी जो लहान बाळाचे आपण जसं म्हणतो पाय पाळण्यातच दिसत अशा प्रकारचं आज जो महापराक्रम असा ज्यानं गाजवला आहे तो म्हणजेच की पक्षा. तर पक्षा हे जे वासरू आहे धुमाकूळ घातलं आहे त्यांना आज मैदानात सगळीकडे त्याची चर्चा चालली आहे. आत्ताच तो गुलालाचा मानकरी झाला आहे. दादा, ज्यापासनं तुमच्याकडे आलं हे पहिलंच मैदान आहे आणि पहिल्याच मैदानात त्यानं तुम्हाला गुलाल मिळवून दिला, काय भावना आहेत नेमक्या तुमच्या?
पहिले खूप आनंद झाला आहे, कारण वासरू घेऊन आत्ता फक्त पंधरा दिवस झालेत आणि आणल्यापासून त्याला आज पहिल्यांदाच मैदानावर काढला आणि पहिल्याच मैदानात त्यानं गुलाल करून दिलाय.
दादा, पक्षाची खरेदी कुठनं केलेली तुम्ही नेमकी?
खरसुंडीतनं घेतलेलं.
खरसुंडी. आता हे पहिलंच मैदान तुमचं तुमच्याकडे आल्यापासनं, आणि तो आज कुणाबरोबर पळला होता?
हो, आज ओगलेवाडीच्या तेजाबरोबर.
तर मित्रांनो, आत्ता सध्या जो टॉपमध्ये पळतोय सगळीकडे ज्याची चर्चा आहे तेजा, तेजाबरोबर पळणं पण सोपं नाही आहे आणि त्याच्याबरोबर पळून यानं गटाला तर जबरदस्त केलं आहे, सेमी पण त्यानं पास केला आहे ना, आता गुलालाचा मानकरी झाला आहे. दादा, काय आनंद असतो ज्यावेळेस पहिल्याच मैदानात तिथून आपला बैल गुलालात होतो? आता सगळे तुमचा मित्र परिवार पण इकडच्या साईडला आहे, काय सांगाल?
सगळी आनंदी होती, कारण आणि ते आपल्याबरोबर पायरा पण म्हणजे टॉपचाच होता, त्या विषय नाही.
हां
सकाळी असं वाटलं होतं की गाडी राहणारच, पण गटातच आपल्याला चांगली चुरस होती.
हां,
शेजारी आपल्या कॉकटेल आणि अर्जुनची गाडी होती, टॉपची गाडी होती.
टॉपची टॉपची गाडी होती आणि त्या हां
सेमीला पण चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या. फायनलला आपल्याला दहा नंबर तास होतं.
कडनं लागलेली गाडी.
हो, कडन गाडी
दादा, आपला जो ह्यो पक्ष आहे नेमका त्याच्यात तुम्ही काय बघितलेलं आणि कशावरनं तुम्ही त्याला घेतला तुम्ही तुमच्याकडे नेमका?
ती पारक मावस भावाचे तुषार घोरपडे, बावडे घोरपडे, सदाशिवगड.
हां, आता पंढरी शेठ फडके आणि तुमच्या नावावरती चालतोय हा दहादा सरकार.
हो,
दहादा सरकार ह्यांचं तर नाव मोठंच आहे आणि नेमकाच पंधरा दिवस झाला तुमच्या दोघांच्या दावणीला आलाय आणि एवढं मोठं नाव केलं. बहुतेक काही दिवसांपूर्वी म्हणजे गुलालापासून वंचित आहे ती गाडी, पण आता आपले आप्पा ज्यांना की अख्खा महाराष्ट्र ओळखतो, अख्ख्या महाराष्ट्रातले टॉपचे bailgada मालक म्हणून ज्यांची ओळख आहे, कुठंतरी त्यांच्या पण मनाला म्हणजे खूप आनंद होत असेल आत्ता जिथं असतील तिथं, काय सांगाल त्याविषयी?
आप्पा असते तर आज त्यांना आमच्यापेक्षा जास्त आनंद झाला असता, कारण आप्पांना सगळ्यात मोठी कमी म्हणजे आज आज आप्पांचीच आहे.
आप्पांना एक प्रकारे त्यानं श्रद्धांजलीच वाहिली, जसा इकडं आला मैदानावर आणि तसा त्यानं गुलाल घेतला. बघू श बघू शकता मित्रांनो, ट्रॉफी पण आली या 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 साईडला. दादा, आपल्या बैलाचा पळ कसा आहे नेमका, कुठल्या खांदी जास्त पळतो तो नेमका?
दोन्ही खांदी पळतो. आज आपण डाव्या खांदीनं आणलो.
डाव्या खांदीनं आणला म्हणजे दोन्ही खांदी आतनं बाहेरनं सगळीकडनं पळतो. कसा काय आहे, सुट्टीला वगैरे काय ताप वगैरे देतो का नाही?
नाही नाही, अजिबात नाही. सुट्टीला शान आहे एकदम.
आत्ता साधारण वय किती आहे आपल्या वासराचं?
आत्ता त्याचं एकोणीस महिने रनिंग आहे आत्ता.
होय, एकोणीस एकोणीस महिन्याचं वासरू आहे मित्रांनो, बघू शकता. ही असती पारख आणि जी वस्तू आपल्याकडे येते ते पण आपल्या म्हणजे आपलं जर मन निर्मळ असेल, कुठल्याही प्रकारचं आपल्या ह्याच्यात काय नसेल तर तुम्हाला गुलाल नक्कीच भेटतो. आणि या मैदानात ह्या बैलानं म्हणजे या वासरानं करून दाखवले, दादांची इच्छा पूर्ण केली आणि भविष्यात हा लवकरच हिंद केसरी होईल, ती पण तुमची इच्छा पूर्ण होईल. दादा तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो दादा. अं, नमस्कार दादा.
नमस्कार.
आज आपल्या वासरानं पहिल्यांदाच पहिलंच मैदान त्याचं आणि पहिल्याच मैदानात त्यानं गुलाल घेतला एवढ्या मोठ्या मैदानात, काय भावना आहेत नेमकं तुमच्या?
भावना काय, ह्या तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे म्हणून गुलाल घेतला. सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या यूट्यूब चॅनेलचं आम्ही सरसे स्वागत करतो. तुम्ही आज वेळ काढून आमची बाईट घेण्याबद्दल आल्याबद्दल.
धन्यवाद दादा. दादा तुमच्या वासरानं पराक्रमच असा केला आहे की सकाळ धरणं सगळीकडे त्याचीच चर्चा आहे. कशी काय खरेदी वगैरे काय बघून नेमका घेतलेला तुम्ही त्याला?
वासरू आम्ही दोन तीन मैदान बघितलं होतं, त्याच्यानंतर आम्ही विचार केला आहे वासरू चांगलं घेऊ आपण, म्हणून घेतलं.
हां, कुठनं घेतले आपलं वासरू नेमकं?
खरसुंडीतून बबलू भोसले म्हणून आहे, आपला मित्रच आहे, त्यानं पण आपल्याला मैत्री खातर एकदम खुशी खुशीत दिलं, त्यामुळे हा आजचा विजय आपण बघतो.
हां हां. आज दादा सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, जसं गटाला पण म्हटलं आंब बघितला त्याचा पळ, सेमीला पण बघितला आणि आता फायनलला पण. आणि ह्याच्यामध्ये तुमच्या म्हणजे बैलानं जबर वासरानं जबरदस्त पळ केला आणि एवढा मोठा तुम्हाला त्यानं विजय प्राप्त करून दिलाय. काय नेमक्या भावना काय तुमच्या?
भावना म्हणजे काय, अपेक्षा नस नसलेल्या गोष्टी आज त्यानं करून दाखवल्या.
सगळ्यात मोठं आदतचं मैदान होतं आणि एवढ्या मैदानात खूप मोठी गोष्ट आहे दादा.
राहणं म्हणजे.
चालते दादा, धन्यवाद तुमचे खूप खूप आभारी.